महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी मंत्रालयाच्या दालनात भेट घेतली. यावेळी पंढरपूर शहरातील उपनगरातील रस्ते आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेच्या असणाऱ्या विविध अडचणी तसेच शिवडी मतदारसंघातील विविध विषयावर चर्चा करून ही कामे मंजूर करण्यासाठी विनंती केली आणि निवेदनही देण्यात देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, कौस्तुभ लिमये इत्यादी उपस्थित होते.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील उपनगरातील रस्ते असतील, ग्रामीण भागातील रस्ते, मंगळवेढा तालुक्यातील सिंचनाचा विषय असेल, त्याचबरोबर पंढरपूर शहरातील नगरपालिकांच्या ज्या शाळा मोडकळीस आल्या या सर्व विषयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर आणि मी आम्ही दोघांनी मिळून या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेतली. या सर्व विषयावर या दोन्ही मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी मदत करण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलं. त्याचबरोबर पंढरपूर नगरपालिकेतील शाळांना देखील त्या ठिकाणी भरघोसाचा निधी मंजूर करण्याचे आदेश देण्यात आले.